कर्जत शहरातील वाहतूक व्यवस्था सुरळीत राखण्यासाठी आणि नो एंट्री नियमांकडे वारंवार दुर्लक्ष करणाऱ्या वाहन चालकांवर वचक बसवण्यासाठी कर्जत पोलिसांनी धडक कारवाई सुरू केली आहे. कर्जत पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेंद्र गरड, पोलीस उपनिरीक्षक राहुल वरोटे यांनी कर्जत बाजारपेठ आणि स्टेशन परिसरात अचानक कारवाई राबवत नो एंट्री झोनमध्ये घुसणाऱ्या वाहनांवर ऑनलाईन चलने फाडली. कर्जत शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक ते कर्जत रेल्वे स्थानक या मुख्य रस्त्यावर नो एंट्रीचे स्पष्ट फलक असून देखील अनेक रिक्षा, दुचाकी आणि चारचाकी वाहन चालक या नियमांकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचे चित्र होते. परिणामी पादचाऱ्यांना चालण्यास देखील जागा राहत नव्हती. याविषयी कर्जत तालुका आरपीआयच्या वतीने नऊ जून रोजी प्रभारी तालुका अध्यक्ष मनोज गायकवाड, आरपीआयचे पदाधिकारी आणि कर्जत पोलीस निरीक्षक सुरेंद्र गरड यांना निवेदन देऊन विनंती वजा उपोषणाचा इशारा दिला होता. या संदर्भात पोलीस निरीक्षक सुरेंद्र गरड स्वतः रस्त्यावर उतरून अनेक वाहनांवर ऑनलाईन दंड आकारण्यात आला. यांनी केलेल्या कामगिरीबद्दल आरपीआयच्या वतीने कर्जतचे पोलीस निरीक्षक सुरेंद्र गरड यांचे आभार मानले आहेत. कर्जत लाईव्हसाठी महेश भगत, नेरळ.